नमस्कार. आज मदर्स डे आहे. मराठी वर्षामध्ये सुद्धा मातृदिन असतो, पण तो फारसा प्रचलित नाही. त्यामुळे आज या मदर्स डेच्या निमित्ताने माझ्या आईविषयीच्या भावना व्यक्त करते. माझी आई ललिता विश्वनाथ वैशंपायन हिने डिसेंबर पंधरामध्ये वयाच्या ऐंशीव्या वर्षात पदार्पण केलं. त्यानिमित्ताने ऐंशी शब्दात तिचं वर्णन करावं असं मला वाटलं, म्हणून मी काही शब्दरचना केली आहे. आज माझ्या आईचं वय आहे एकोणनव्वद सुरू आहे. अजूनही ती घरात कार्यरत आहे. बाहेर देवदर्शनाला, काही सामाजिक धार्मिक कार्यक्रमांसाठी एकटी जाऊ शकते. येताना काही वस्तू आणायच्या असतील तरी दुकानातून व्यवहार करून ती घेऊन येऊ शकते. आम्हाला तिचा खूप अभिमान आहे. आता अशी शब्दात तिचं मी केलेलं वर्णन. उत्साहाचा आटतच नाही, वेदांची परंपरा खंडित नाही, मायेचा उबारा संपत नाही, स्वार्थाचा तर लवलेश नाही, तक्रार कधी करत नाही, कंटाळा कधी येतच नाही, आळस हा शब्द तर तिला मुळी माहीतच नाही. आई घरात नसली तर आमचं घर सुद्धा पोरकं होतं. तिच्या परत येण्याची ते डोळे लावून वाट बघतं. आई आहे म्हणून तर आमच्या जगण्याला अर्थ आहे. तिची माया नसेल तर आमचं जगणं व्यर्थ आहे. मुलं, नातवंड, आप्त, स्वकीय कसा सांभाळते सा पसारा सारा. ऐंशी शब्दात तुला मांडताना कसरत करावी लागली मला. इथे माझे ऐंशी शब्द संपले, पण तरीही मला पुढे लिहावंसं वाटलं. कसरत करून झाल्यावर मी मनोमन आभार मानले देवाचे. या जन्मात भाग्य लाभले तुझ्या पोटी जन्म घेण्याचे. ऐंशी शब्दात आई मांडावी असं वाटलं खरं, पण आईचं वर्णन ऐंशी शब्दात संपलं का हो? नाही संपलं. अजूनही लिहावंसं वाटलं म्हणून पुढे मी लिहिलं. आमची आई म्हणजे वैभव घराचं, लेणं मांगल्याचं, आचरण धर्माचं, जीवन प्रसन्नतेचं.
हृदयाची विशालता, कष्टाची अगणितता, घराची समृद्धता, अनुभवाची संपन्नता, वृत्तीत समाधान, जगण्यात स्वाभिमान, कामाचं नियोजन, वेळेचं व्यवस्थापन, मनाची निर्मळता, विचारांची स्वच्छता, वागण्यात समानता, बोलण्यात स्पष्टता, सत्याची कास, आनंदाचा ध्यास, सुखाचा वास, सुगरणीचा घास, कुटुंबात वत्सलता, थोरांशी नम्रता, सोबतीला विद्वत्ता, मनाची उदारता, आतिथ्यात छान, कुटुंबात मान, मदतीचा हात, प्रेमळ साथ, कामात तत्परता, कार्यात कुशलता, सदा सोज्वळता, स्वभावात सहनशीलता, उमेदीत तरुणाई, उत्साहात सवाई, सदा आशावादी, सतत उद्योगी, कास प्रयत्नांची, ओढ उत्तमतेची, जाण नात्यांची, जाणीव सलोख्याची. धन्यवाद.